जय महाराष्ट्र फ्रेंड्स, कसे आहात? तर म्हटलं आज एक व्हिडिओ करावा, खूप दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आहे. अं, सध्या कुठे आहे रुपाली बिझी? तर सध्या मी पेंटिंगमध्ये बिझी आहे. बाकी अं, घरातले जे रोजचं डेली शेड्यूल, स्कूल, आपले अं, मुलांना म्हणजे क्लासेस ते सगळ्यामध्ये. सो आता पण मला क्लासला जायचं आहे. म्हटलं जाता जाता आत्ताच चहा आणि माझा फेवरेट पार्लेजी झाला आहे खाऊन. जास्त नाही खाल्ला, चारच खाल्ले, नाहीतर येईल कमी अख्खा पुडा खाल्ला. म्हणून आधीच सांगते की मग चार बिस्किट आणि ठीक आहे. तर सध्या मी बिझी आहे महादेवांच्या पेंटिंगमध्ये. मी महादेवाच्या पेंटिंग करते, तर त्याच्यामध्ये मी बिझी आहे आणि मला व्हिडिओ करायला खरंच वेळ नाही मिळत आहे. पण म्हटलं आज चला एक छोटीशी व्हिडिओ करावी आणि आपल्या चॅनलवरती टाकावी. तर कसे आहात तुम्ही सगळे? सध्या श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळं अजून श्रावण महिन्यातलं बरंच आपले सणवार असतात सगळ्या, ते आहे. मग त्या सगळ्या गोष्टी करून परत मग जेवढा मला वेळ मिळतो तेवढा मी पेंटिंग करते. प्लस मुलांच्या शाळेचं शेड्यूल पण बदललं आहे आता, त्यामुळं एकदम पहाटे, खूप पहाटे, म्हणजे आधी तर पहाटे उठत होतो, पण आता एकदम पहाटे उठून छान वाटतं सकाळी मॉर्निंगला उठल्यानंतर. तुम्ही नक्की उठा. त्यामुळे सध्या असं सगळं मिसमॅच माझी लाईफ झालेली आहे. आणि लाईक हॅपी राहा, तुम्ही पण हॅपी राहा, मी पण मी तर आहेच हॅपी. आणि मला खूप छान अनुभव येतो ते पेंटिंग्स बनवताना, एक वेगळीच वाईब्स येते, एक वेगळाच काहीतरी कॉन्फिडन्स येतो आहे त्याच्यामध्ये, काहीतरी एक वेगळा अनुभव येतो आहे मला. एक म्हणतात ना, खूप पॉझिटिव्ह फील करते मी. असं नाही की पेंट कोणतीही पेंटिंग करताना मला खूप छान वाटतं. नक्कीच छंद जोपासले पाहिजे. मी तर म्हणे की मला झाडं लावताना आनंद होतो, मला पेंटिंग करताना आनंद होतो, मला गायला पण आवडतं. सो म्हणजे इनफॅक्ट मी जेव्हा फी एकदम हॅपी असते तेव्हा मी गाते. I know की मी किचन सिंगर आहे, बाथरूम सिंगर आहे, बट लाईक ठीक आहे. सो असंच चाललं आहे मग सगळं बिझी बिझी सगळी लाईफ चालली आहे, त्यामुळे माझे व्हिडिओज येत नाही आहेत. आणि काय होतं की पेंटिंगचं मी थोडे थोडे शूट करते, जसं की तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघता. पण जेव्हा माझं हे सोळा म्हणजे मी महादेवांचे सोळा सोमवार पेंटिंग करते की त्यांचं शिवचरित्रावरती थोडंसं पेंटिंग सुरू आहे, म्हणजे सॉरी शिवलीलावरती थोड्याशा पेंटिंग करतो आम्ही. ठरवून I guess काय करत नाही आहे, म्हणजे खरं सांगतो की म्हणतात ना की पेंटिंग आपोआप बनते. स्पेशली माझा देवाच्या बाबतीतल्या पेंटिंगचा हाच अनुभव आहे की तुम्ही प्लॅन करून ती नाही बनत, प्लॅन त्यांनी केलेला असतो आणि म्हणजे देवबापा प्लॅन करतो आणि आपण त्या पेंटिंग तयार होतात, असा माझा एक अनुभव आहे. तर नक्कीच मी तुम्हाला थोडंसं सगळ्या त्या गोष्ट पेंटिंग झाल्या, एक सोळा पेंटिंगचा टार्गेट आहे सध्या, तो झाला की अ, मी तुम्हाला नक्की शेअर करेन. प्लस सोळा पेंटिंगसोबत सो सोमवार पण केले आहेत. म्हणजे सोळा सोमवार अ, वेगवेगळ्या कारणासाठी करतात, बट लाईक म्हटलं बघू आपण अ, दोन्ही करतो तर ते करून बघा, तर काय पॉझिटिव्हिटी येते का आपल्यामध्ये, किंवा पॉझिटिव्ह तर आहेच, बट लाईक म्हणतात ना की हॅप्पी असं. तर अ, चाललं आहे का असं, अम, म्हणजे असंच अ, माझं सध्या बिझी सगळं गडबड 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 सुरू आहे. सो म्हटलं आता बरेच दिवस झालं चॅनलवरती लाँग व्हिडिओ नाही आहे, म्हटलं आता टाकावं. जस्ट आता मी काही आवरलेलं नाही आहे, तोंड धुतलं, चहा ढोसला म्हटलं तरी चालेल, चहा गेला एक कप फुटत. अम, हां, काय होतं की अ, हा चहा एक सुटत नाही आहे माझा, बॅड हॅबिट म्हणतात ना, बघू हळूहळू. पण अ, हे मला लहानपणापासून आवडतं, पार्लेजी बिस्किट आणि चहा. अ, लहानपणी तर ना माझी आई, अ, म्हणजे आई, आजी, ते लोक पार्लेचं बिस्किटचं पुडा मी ना उशाशी ठेवून झोपायचे. म्हणजे अ, रात्री कधी मला वाटलं ना तर ते पाण्याबरोबर खायचे मी, कारण दूध अ, असायचं घरी, घरीच्या म्हशी होत्या, दूध भरपूर होतं, पण एवढ्या रात्री कोण दूध तापून देणार ना मला, म्हणून ते मी पाण्यात बुडून पार्लेजी खायचे. म्हणजे पार्लेजी तो मेरा आज भी फेवरेट है, सो खूप आवडतं मला. सो चला तर मग आता हे पार्लेजीचं बिस्किटचं कौतुक नको, बट हां, तर आता मी सध्या बिझी आहे माझ्या पेंटिंगमध्ये महादेवांच्या. अ, त्या सगळ्या झाल्या की त्या पेंटिंग कशा बनल्या, काय झालं, अ, काय काय अनुभव आले त्या पेंटिंग बनवताना, हे मी तुम्हाला सगळं सांगेन. आणि अम, चला मग खुश राहा, आनंदी राहा, रोज योगा करा, अ, एक वर्कआउट तर नक्कीच करा. कोण काय म्हणते, कोण काय म्हणत असेल याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. स्वतःसाठी थोडंसं जगा. अ, तुमचं एक आजी म्हणायची की आपल्याला नियम असावेत काहीतरी जगण्याचे, ते नियम अ, करा. म्हणजे काही करा, चार झाडं लावा, त्यांना रोज पाणी घाला, देवपूजा करा छानशी, फुलं आणून घाला, असं काहीतरी एक नियम करायचा आपल्या लाईफमध्ये. सो असे छोटे छोटे माझे नियम आहेत, ते नंतर शेअर करेन. चला मला आता क्लासला जायची वेळ होती, म्हणजे सगळी चिल्ली पिल्ली वाट बघत बसतात, थोडा उशीर झाला की. सो मग तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. खुश राहा, आनंदी आनंदी राहा. हर हर महादेव.